नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या ताईंना आज आईसाहेब जिजाऊ माता यांची जयंती, तर सर्वप्रथम माझ्या महाराष्ट्रातील सगळ्या ताईंना जिजाऊ आईसाहेब जिजाऊच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की आपल्या याच्यामध्ये दोनच महिला अशा घडून गेल्या किंवा महान व्यक्ती अशा घडून गेल्या, एक सावित्रीबाई फुले आणि आजच्या आपल्या राजमाता जिजाऊ. या दोन व्यक्ती मग तो महिला जर यांनी ह्या जर घडल्या नसत्या तर कदाचित आज आपण ज्या पोझिशनला आहोत किंवा आपण जे करत आहोत तर ते झालं नसतं. म्हणून सर्वप्रथम त्यांना वंदन करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस खूप उत्तम आहे. तर मी तुम्हाला आपण दहा तारखेला सगळ्यांनी E C C day हा कार्यक्रम घेतला. त्याचं मराठीत नाव सगळ्यांना माहिती आहे, आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस. कदाचित जर तुम्ही सरळ सेवा भरती किंवा सुपरवायझरची भरती अंतर्गतची जरी देणार तर आपल्याला E C C day माहीत असेल, परंतु त्याचा लॉंग फॉर्म मराठीत माहिती असणं पण महत्त्वाचं आहे, इंग्रजीत पण माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते, असतं आपल्याच जवळ आपल्याला सगळं दिलं जातं, परंतु ते आपल्या लक्षात राहत नाही. तर बघा, त्याचं प्रोसिडिंग मी त्या दिवशी केलं नाही, मी दोन दिवस बाहेर होते, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की रविवारी मी त्याचा नक्कीच प्रोसिडिंग करणार. ताईंनो, याचं प्रोसिडिंग ठेवत चला, काही नाही, अगदी एका पेजवर लिहायचं, अगदी थोडंसं असतं. आपल्याला जे <clears throat> वेळापत्रक येतं ते वेळापत्रकाप्रमाणे आपल्याला ॲक्टिव्हिटी त्या दिवशी तो जो कार्यक्रम आहे E C C day तो दिवस आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्याच्यातलं थोडक्यात आपल्याला इथं प्रोसिडिंगमध्ये मांडायचं असतं. तर बघा, मी अगदी सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येईल किंवा तुम्हाला लिहिता येईल, तर या हिशोबाने व्हिडिओ अगदी हळूहळू चालू देते. तर अगदी नेहमीप्रमाणे आपलं विषय आपण कशा पद्धतीने कुठल्या तारखेला कार्यक्रम साजरा केला तर हे आपल्याला सगळं जो हे असतो तर तो तुम्हाला सगळा घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथं. तर हे सुरुवातीला आपल्याला लिहायचंच आहे आणि त्याच्यानंतर मग आपला विषय आणि मग इतिवृत्त. तर हे लक्षात ठेवा अगदी नेहमीप्रमाणे <clears throat> याची सवयच करून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला कुठलंही प्रोसिडिंग असेल तर ते अगदी आरामात येईल आणि माणूस शिकत असतो. खरं म्हणजे माझ्या नवीन ताईंसाठी हा माझा व्हिडिओ असतो, पण जुन्याने जरी बघितला आणि अशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न केला तरी चालेल. महिन्यातनं एकदाच आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि महिन्यातनं एकदाच आपली ही प्रोसिडिंग येणार, त्याच्यामुळे छोटीशी जरी वही घेतली तरी ती आपल्याला वर्ष दोन वर्ष आरामात जाणार आहे. तर फक्त थोडक्यात तुम्ही असं इतिवृत्त लिहून ठेवा. बघा, आपण ह्या महिन्याला आपला विषय होता गणनपूर्व तयारी आणि सर्जनशीलता विकास. आता गणनपूर्व तयारीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला अंक हे जे आहेत एक तर दहापर्यंतची अंक ओळख बालकांना आपल्याला करून द्यायची होती. मग आपल्या मी तुम्हाला त्या कार्यक्रमाच्या वेळेस पण सांगितलं की ही अंक ओळख आपल्याला पालकांना देखील त्यासोबत कार्यक्रमात घ्यायचं आहे आणि त्यांनी याच्यातले कार्यक्रम आपल्याला घरी म्हणजे जे आपण घेतो तर तेच त्यांना घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण आपण अंकांची गोल केले, आपण अंकांसाठी आपल्या याच्यामध्ये पाटी आहे त्याच्यावर आपण दाखवलं, त्याच्याप्रमाणे आपल्याला साहित्य दिलेलं होतं ह्या वेळेच्या विषयामध्ये की आपल्याला अगदी खडे, फुलं, दगड, त्याच पद्धतीने पानं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं म्हणजे जी उपलब्ध असतील ती बालकांना ठेवून अशी मोजायला लावायची होती, पालकांना पण मोजायला लावायची होती. म्हणजे अगदी मनोरक मनोरंजक पद्धतीने आपल्याला ह्या वेळचा ई सी सी डी घ्यायचं होतं. त्याच पद्धतीने आपल्याला मातीपासून भांडी बनवायची होती, खेळणी बनवायची होती आणि त्याच पद्धतीने म्हणजे सर्जनशीलता बघा, आता आपल्याला अंकगणित आलं, अंकाचं गाणं येत असेल, पालकांना येत असेल, घरातील आपले वाट्या असतील एकसारख्या, तर त्या वाट्या वाट्याच्या माध्यमातून म्हणजे आपण जे अंगणवाडीत घेतो तेच आपल्याला बाल बालकांसाठी पालकांनी कशा पद्धतीने घरगुती पद्धतीने त्यांना करता येईल तर ते आपल्याला सांगायचं होतं. <clears throat> मग घरी वाट्या असतात एकसारख्या, चमचे असतात, डिश असतात, तर यांचा उपयोग करून तुम्हाला ते कशा पद्धतीने मोजणी करता येईल, कशा पद्धतीने अंकगणितची बालकांना ओळख करत देता येईल, तर हे आपल्याला साध्य करायचं होतं किंवा आपण ते गीत पण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने ते देखील आपल्याला घ्यायचं होतं आणि तेच पालकांना देखील त्याच्यातील दोन ते तीन ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर सर्जनशीलता विकासामध्ये आपल्याला ठसे काम होतं. मग त्याच्यासाठी आपण भेंडी बघा कापून भेंडीचं ठशी उमट्यावर ते कसे येतात कलरमध्ये बुडवून, त्याच पद्धतीने नाणं घ्यायचं, एक रुपयाचं नाणं, पाच रुपयाचं नाणं, अशा पद्धतीने आपल्याला पालकांना ते दाखवायचं होतं प्रत्यक्ष कृतीमध्ये. आणि ते दाखवून झाल्यानंतर मग आपण कार्यक्रमाची <clears throat> समारोप केला तर ते पण देखील आपण थोडक्यात मांडायचं. त्याच पद्धतीने हे सगळं झाल्यानंतर मग आपण एवढं सगळं झाल्यानंतर याच्यातले तीन कार्यक्रम कमीत कमी म्हणजे तीन गोष्टी ह्या पालकांनी घरी बालकांसाठी घेणं अपेक्षित आहे, कारण की जास्त कालावधी ते त्याच्याकडे राहतं, म्हणजे घरी आणि आपण म्हणजे बालक हे परिपूर्ण त्याचा जो विकास आहे परिपूर्ण हा विकास साध्य होण्याला मदत होईल. म्हणून आपल्याला प्रत्येक जे ई सी सी डेचे जे कार्यक्रम घेतले जातात तर त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वेळेस हे विकास हे आपल्याला साध्य करून घ्यायचे. तर आता मागच्या वेळेस भाषा विकास, तर आता ह्यावेळेस गणनपूर्व तयारी आणि सर्जनशीलता विकास, तर असे वेगवेगळे विकास हे आपल्याला प्रत्येक ई सी सी डीच्या माध्यमातून घ्यायचे आहेत. आणि ते घेतल्यानंतर ते आपण प्रोसिडिंगच्या रूपाने देखील आपल्याजवळ ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण की एवढं आपल्या लक्षात राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे कोणी व्हिजिटला आलं किंवा आपल्याला विचारलं तर आपल्याला सुद्धा ते माहिती असावं, म्हणून आपलं प्रोसिडिंग लिहिणं हे खूप महत्त्वाचं आणि अनिवार्य आहे. त्याच्यामुळे ताईंनो मी देखील जास्त नाही, मी पण ऑक्टोबर महिन्यापासूनच प्रोसिडिंग तयार केलेलं आहे. तर आपण देखील जेवढं शक्य होईल तेवढं आता माझ्या नोव्हेंबर, डिसेंबर आणि आता चालू जानेवारीच्या अशा तीन व्हिडिओ ह्या पब्लिश झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण ते तीन इतिवृत्त ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि ऑक्टोबरचं मी अजून व्हिडिओ केलेला नाही, तुमची जर डिमांड असेल तर मी ऑक्टोबरची देखील व्हिडिओ करेल, कारण की त्याच्यामुळे आपण कुठलाही विषय घेतलेला असतो हा विषय घेतल्यानंतर तिथल्या तिथे राहून जातो, पण प्रोसिडिंगच्या रूपाने तो आपल्या लक्षात राहतो. त्याच्यामुळे आपण नक्कीच त्याचं प्रोसिडिंग ठेवाल. बघा मी झूम देखील केलेला आहे आणि आपण अशा पद्धतीने तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याचं स्क्रीनशॉट देखील काढू शकता. अशा पद्धतीने आपल्याला काहीच करायचं नाही, एवढं अगदी.
पाच मिनिटामध्ये प्रोसिडिंग लिहिली जाते आणि त्याच्या खाली लगेच आपल्याला सिग्नेचर पालक म्हणजे जे उपस्थित पालक आहेत, आजी पालक असेल, पिता पालक असतील, आई पालक असेल तर त्यांच्या सिग्नेचर देखील आपल्याला घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील हे जे आपलं E C C D आहे ते आपण भरत आहोत, परंतु आपल्याला महिन्यातनं एकदा जो कार्यक्रम घेतला जातो तो त्याचं प्रोसिडिंग आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असते. आणि तुमच्या अजून काही वेगळे असे विषय असतील ते मला माहीत नसतील तर तुम्ही ते मला सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच. आणि ताईंनो, आज जाता जाता एक सांगून जाते की माझं दुसरं चॅनल आहे, ते चॅनल तुम्हाला कसं राहावं, कसं जगावं, कशा पद्धतीने आपलं एनर्जी वाढवावी, कशा पद्धतीने आपलं स्टेज लेवल वाढवावं, ही ह्या ते चॅनलच्या माध्यमातून, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर त्या चॅनलला पण भेट द्या, पुष्पावती मोरे म्हणून चॅनल आहे आणि त्याला पण अवश्य बघा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.